नमस्कार मॅडम, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव वैशाली समित नाईक.
श्री स्वामी समर्थ. स्वामींचा फोटो बघितला तुम्ही.
हो.
अच्छा, चार चौघी तुमचं ना?
चालेल.
आणि एक्झॅक्टली Location काय तुमचं?
आपलं मालाडमध्ये सोमवार बाजारच्या जवळ आहे, Malad West ला आहे.
Malad West ला. ओके. हे काय काय तुम्ही ठेवलेलं आता सध्या?
आपल्याकडे तुम्हाला सगळं महाराष्ट्रीयन पद्धतीच्या सगळ्या गोष्टी मिळतात, म्हणजे धोतर, नऊवारी साडी, मेन आपलं मेजर नऊवारी साडीच आहे.
ओके. नऊवारी साडीज आहेत. ओ,
हो, आपल्याला ह्याच्यासाठी इंटरनॅशनल वुमेन्स डेला अवॉर्ड आहे.
अरे वा, व्हेरी नाईस.
BMCकडनं आपल्याला मिळालेलं आहे, ठाकरेंकडनं.
अरे वा,
हां, तर म्हणजे अगदी सुरुवात जेव्हा झाली ना तेव्हाच आपल्याला ते मिळालेलं. म्हणजे आपली इतकी मेहनत आहे ह्या गोष्टीवर ना, तर ते त्यांनी स्वतःहून आम्हाला अप्रोच करून हे केलं.
गुड, व्हेरी नाईस. राईट. आणि एक्सक्लुझिव्ह तुमचं दुकान आहे, म्हणजे बाकी कुठे मिळत नाही असं बघायला गेलं तर.
येस. हां.
हे काय काय तुम्ही जरा सांगू शकता काय आहे?
रेडीमेड नऊवारीज आहेत आपल्याकडे, आम्ही बनवून देतो कस्टमाइज.
हां हां. अच्छा,
त्याच्यानंतर डिझायनर ब्लाउजेस, धोती, लहान मुलांचे परकर पोलके, खण साड्या वगैरे सगळं सगळं.
ओके. अरे वा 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 वा, खरंच. आता हे हे
आणि इवन बॅग्स आम्ही ह्या सगळ्या स्वतः बनवतो.
हे छोटे पर्सेस आणि आहेत, ह्या कशा आहेत?
येस, आम्ही हे सगळ्या बनवतो.
ह्या 100 रुपीजला.
ह्या 100 रुपीजच्या आहेत. ह्याला तुम्ही किचन लावलं की तुम्ही हे लटकवू शकता कमरेला.
अरे वा, छान, मस्त, दिसायला छान वाटतं ते.
हां. हो, इवन ह्या आहेत स्लिंग बॅग, कशावरही तुम्ही वापरू शकता.
अरे वा, हो बरोबर.
आता जो मी ड्रेस वेअर केला त्याच्यावरही तुम्ही वापरू शकता, खूप छान दिसतात हे सगळं.
हो, त्याच्यावर छान दिसणार. आणि हे हे सुद्धा एक वेगळंच काही ब्रोच लावलेलं आहे.
हो, येस, नथीचा ब्रोच आहे.
हे काय रेंजमध्ये असेल? हे काय रेंजमध्ये असतं?
ह्या 250च्या आहेत आणि ह्या ज्या नॉर्मल आहेत ह्या 150च्या.
अच्छा, 250च्या, 150च्या.
हां, वरती ह्या समोसा बॅग म्हणून आम्ही त्याला म्हणतो, ह्या तुम्हाला 300मध्ये मिळेल.
ओके. हा, समोसा बॅग 300 रुपयाला मिळतील.
ह्या सगळ्या पैठणीच्या बॅग्स आहेत हं.
अरे वा, छान छान छान.
त्याच्या जोडीला हे डिझायनर ब्लाउजेस आहेत.
ओके, हे कसे असतात काय?
हे 1350 पासून ते 1650 पर्यंत आहे.
ओके ओके.
बाकी आमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग पण आहे रेडीमेड ब्लाउजेसमध्ये, त्यात तुम्हाला 450 पासून सगळे रेडी मिळेल.
अच्छा, ओके. आणि हे आता मागे हा वन पीस आहे.
हां, हे सगळं हा वन पीस आता सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. म्हणजे आमच्याकडे महिन्याला ह्याच्या जवळजवळ 100 ऑर्डर असल्याच पाहिजे, इतके छान चालतात त्या.
राईट राईट राईट. अरे नाही, छान दिसायला छान वाटतं.
हो, दिसायलाही खूप छान.
आणि इन थिंग, आताचं इन थिंग म्हणतात ना तसं आहे. <laughs> हे कितीला आहे? हे कितीला?
ह्याची आमची ना स्टिचिंग 1350 पासून सुरू होते.
ओके. आणि कपडा वेगळे वेगळे कपडे तुम्ही पॅटर्न आणि घेता.
हां, मटेरियल्स, हां, इवन कस्टमर पण स्वतःचे मटेरियल्स देतो, मग त्या हिशोबाने आम्ही करतो ते सगळं.
ओके.
नंतर ही ट्रेडिशनल ज्वेलरी आहे सगळी, अगदी ऑथेंटिक शिवकालीन ज्वेलरी आपण म्हणू शकतो याला.
हे अच्छा, हे तोडे. हा, जसं छावा छावा पिक्चर मध्ये जसं दाखवलेलं आहे ते ते.
येस, सगळं सगळं खूप सुंदर सगळं तुम्हाला मिळणार. ही क्वालिटी सगळी आपली बेंटेक्सची क्वालिटी आहे, पण आम्ही हे सगळ्यांना चांगल्या ऑथेंटिक रेटमध्ये देतो.
अच्छा, अरे वा, सुपर, वा,
लाईक 100-150ला देतो. हे तुम्हाला बाहेर 250-300ला मिळतील, पण आम्ही त्या रेंजमध्ये देतो.
काय म्हणता? हा, हो, सुंदर सुंदर, छान.
जेवढं आम्ही त्या ग्राहकाला चांगल्या प्रकारे देऊ ना तेवढा रेट ठेवतो.
Right right.
आमच्याकडे बार्गेनिंग सिस्टम आम्ही ठेवतच नाही.
Okay, fixed rate करून ठेवता.
fix rate, येस, की तुमचाही वेळ नाही वाया गेला पाहिजे आणि आमचाही नाही.
बरोबर बरोबर बरोबर. आणि हे हे काहीतरी वेगळंच आहे आतमध्ये. हे काय आहे? हे जे डी, हां, अच्छा, हे ह्याला काय म्हणतात?
हां, ह्या सगळ्या बँगल्सच आहेत.
हे तोडे, तोडे आहेत ना?
हे सगळे तोडे आहेत सगळे.
ओके.
हां, डिझायनर आहेत सगळे पीसेस सगळे.
वाव, खरंच छान आहेत, एकदम रॉयल वाटतात.
हां,
म्हणजे अंबानीच्या सुद्धा लग्नाला तुम्ही घालून जाऊ शकता.
एकदम एकदम. येस.
खूप छान आहे, खूप छान आहे.
नाही, खरंच छान वाटतं एकदम. हे काय रेंज मध्ये असतात हे?
क्वालिटी पण ह्याची चांगली आहे, 250, 300 ते 400.
काय म्हणता हा?
हा, हो, येस येस.
आणि फिनिशिंग सुपर, आणि फिनिशिंग तर खरंच छान आहे, एकदम छान आहे.
आणि क्वालिटी मेन म्हणजे चांगली आहे, फिनिशिंग बघा. हो, Yes yes.
Very nice, very nice.
हे आता सध्या आपलं मोराच्या डिझाईन्समध्ये आहे.
अच्छा, हे पूर्ण हार आणि ते नाकातलं आणि सगळं कानातलं आणि सगळं.
हो हो, येस, पूर्ण.
ओके. अच्छा, हे ओ हो, व्हेरी नाईस, सुंदर.
हे सगळे ब्रॉचेस आहेत, तुम्ही फेट्याला लावू शकता. आता हा जो आहे हा छल्ला आहे, नथीचा छल्ला.
अच्छा, ओके.
हे तुमचे ब्रॉचेस आहेत आहे, हे सुद्धा ब्रॉच आहेत.
ओ हो हो, व्हेरी नाईस, व्हेरी नाईस.
हे तुम्ही जसं आपण बघितलं बॅगेला लावले, ते बॅगेला आहे, फेट्याला लावू शकता, साड्यांना लावू शकता.
बरोबर, हां, बरोबर, बॅगेला लावलं हे जे आहे. राईट राईट राईट, बॅगेला. राईट राईट.
इथे.
हां, इथे लावलेलं बॅगेला. बरोबर. हां, हे सुंदर दिसतंय, वेगळंच ॲडिशनल एक फीचर दिसतंय.
हो, खूप खूप, येस, खूप छान दिसतात हे.
बरोबर. आणि हे बाकीचे
शिवाय आता सध्या नवीन डिझाईन झाल्या आहेत ह्या मोत्यांमध्ये, हे आम्ही बनवून घेतलेले आहेत स्वतः.
मोतीमध्ये. बरोबर. अच्छा.
बेस्ट क्वालिटी हँडमेडमध्ये आहेत आम्ही.
ओ सुपर सुपर, खरंच छान आहे.
हे तुम्ही बाहेर घ्यायला गेलात ना 350, 400, 500च्या रेंजमध्ये मिळेल. आम्ही फक्त आणि फक्त 200ला देतो हे.
अरे गुड, व्हेरी नाईस, खरंच छान.
हा, आणि क्वालिटी एकदम चांगली आहे.
नाही, खरं दिसायला एकदम रॉयल छान वाटतं एकदम.
ह्याचे मोती वगैरे पण खूप चांगले आहेत हे सगळे.
म्हणजे कोणी घालून गेलं तर विचारणार कुठून घेतलं.
हो हो, येस येस, नक्की नक्कीच.
<laughs> नाही, खरंच व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. अच्छा, हे समोर आहे ते तुम्ही अच्छा, नऊवारी आणि आहेत, नऊवारी.
ह्या सगळ्या 9 यार्ड 10 यार्ड साडीज आहेत. हा, आपलं स्पेशलायझेशन आहे ह्याच्यामध्ये नऊवारीमध्ये.
अच्छा, आणि हे काय रेंज असतं नऊवारी साड्याची? आणि
ह्याच्यामध्ये तुम्हाला 400 पासून ते जवळजवळ 5,000 5,500 6,000. हा, फक्त प्युअर सिल्क आम्ही नाही ठेवत इथे.
ओके, बरोबर,
प्युअर सिल्क जर पाहिजे असेल तर मग आम्ही तुम्हाला मागवून देतो ते.
मागून देता.
हा, ह्या सगळ्या सहावारी साड्या आहेत.
अच्छा, आणि हे काय आहेत हे? सहावारी. ओके.
हा, ह्याच्यामध्ये तुम्हाला पैठणीपासून सगळं बेसिक साड्यांपासून पैठणी वगैरे सगळ्या मिळतील तुम्हाला इथे.
आणि ह्या काही रेंजमध्ये असतात सहावारीच्या?
ह्याच्या सुद्धा तेच आहे, 400 पासून ते एक 5,000 5,500ची रेंज आहे. आणि आपलं स्वतःचं ऑनलाईन खूप चांगलं चालतं.
ओके ओके.
म्हणजे आता आपला हा बेस इथे 9 वर्ष झाली जवळजवळ आपल्याला इथे येऊन.
अच्छा. Okay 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 okay.
So customer base खूप चांगला आहे, सगळे खूप प्रेमाने येतात, सगळं करतात.
बरोबर, खरंच. नाही, खरंच छान. आणि कलेक्शन तुम्ही छान हे ठेवलेलं आहे.
आणि हा, आम्ही खूप देण्याचा प्रयत्न करत असतो.
अच्छा, हे काही बटवे आहेत? अरे वा, सुंदर. हे कसे आहेत?
हे तुम्हाला फक्त आणि फक्त 100 रुपीजला देतो.
काय म्हणता हा? <laughs> बाहेर कॉस्टली ॲक्च्युली बघायला तर भरपूर कॉस्टली आहे.
खूप कॉस्टली आहे, खूप कॉस्टली. आणि आमचं मटेरियलचं क्वालिटी पण बघा, स्टिचिंग वगैरे पण आमचं खूप चांगलं आहे.
आणि तुम्ही नऊवारी असं म्हटलं तर जास्त कॉस्टली लावतात. सुंदर सुंदर, खरंच छान.
आम्ही बेसिक स्टिचिंग देतच नाही.
हे का नाही, कलर बिलर आणि कॉम्बिनेशन खरंच छान आहेत.
हो, खूप छान. माझ्याकडे ह्या चॉकलेट सारखं जातं, म्हणजे हा आता नवीन आलाय म्हणून तुम्हाला दिसतोय, आता दिसणारही नाही.
अच्छा, <laughs> ओके. हे फटाफट फटाफट.
जो मी ऑनलाईनला टाकला की मग संपला माल तो.
अच्छा, <laughs> good good,
हा हा हा, सगळ्या गोष्टींमध्ये तसंच असतं, कारण आपले रेट आणि क्वालिटी, स्टिचिंगची क्वालिटी सगळी आपण मेंटेन करतो.
right, good, very nice, खरंच छान.
हा, म्हणजे अगदी पूर्ण खरे उतरण्याचा प्रयत्न करतो आपण सगळ्या गोष्टी.
आणि हे बरोबर, हे काय gowns ठेवता तुम्ही?
gowns पण लागतात, म्हणजे बायकांना आता सगळ्या आम्हाला ताई हे पण ठेवत जा, म्हणजे आम्ही एका ठिकाणी चालू की आम्हाला सगळं मिळत जाईल.
राईट, हां, सगळं मिळेल. बरोबर बरोबर.
हा, त्या हिशोबाने gowns ठेवतो.
तर तुम्ही gowns ठेवता. Okay okay.
एकतची मटेरियल्स आहे, त्याच्यामध्ये आम्ही gowns बनवून देतो, फ्रॉक्स, छोट्या मुलांचे Frocks वगैरे सगळं बनवून देतो.
अच्छा, ओके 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 okay okay. म्हणजे तुम्ही शिवून सुद्धा देता इथे? शिवून सुद्धा देता.
सगळं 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 मिळतं.
अरे वा, व्हेरी नाईस, खरंच छान आहे. म्हणजे एकाच शॉपमध्ये सगळं काय.
येस येस,
<laughs> अच्छा, हे तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे ना?
हो हो हो.
ओके.
आमचं अजून एक आहे. हे आमचं रस्टिक फार्म विला म्हणून आमचा नवीन एक उपक्रम आहे. झालं म्हणजे 1.5 वर्ष झालं, खूप छान चालतं.
ओके. अच्छा.
वाड्याला आम्ही हे केलंय.
अच्छा, वाड्याला आहे तुमचं. ओके.
हां, वाड्याला आहे. ह्याचं बेसिक असं आहे की रस्टिक फार्म विला म्हणजे नावामध्येच त्याचं गूढ आहे. एक रस्टिक कन्सेप्ट म्हणजे काय झालं, गावाकडचं आणि शहराची जी सांगड असते त्याला रस्टिक म्हणतो आपण.
अच्छा. ओके, रस्टिक, राईट राईट.
म्हणजे आता आपल्या कोविड काळामध्ये समजलंच असेल की आपल्याला गावाकडचं जे भाजीपाला आहे त्याच्यामध्ये किती उपयुक्त सगळ्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला शहरीकरणामध्ये नाही मिळत.
बरोबर. येस. नाही मिळत, बरोबर आहे.
वातावरण, हवा, हा ऑर्गॅनिक फूड म्हणा किंवा तिकडचे जे भरभरून ऑक्सिजन मिळतं ते आपल्याला इथे खूप कमी मिळतं.
ऑर्गॅनिक म्हणतो आपण, ऑर्गॅनिक आणि राईट. बरोबर. येस येस, बरोबर आहे.
मग ती लाईफ आम्ही तिकडे दाखवतोय.
वा,
म्हणजे आमचं होम गार्डन दाखवतोय. आमचं गार्डन तर एकदम खूप छान रॉयल गार्डन सारखं आम्ही बनवलंय.
खरंच छान, खरंच छान.
हा, तुम्हाला खूप आवडेल हे सगळं बघायला.
आणि हे तुमचे कॉन्टॅक्ट नंबर्स आहेत ना त्याचे?
येस, कॉन्टॅक्ट नंबर आहे.
हो, खरंच छान. Thank you madam.
तुम्ही येऊ शकता, नक्की या इथे, तुम्हाला फार आवडेल.
Yes yes yes, धन्यवाद धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. अच्छा, हे टायमिंग काय असतं दुकानाचं?
आपल्या शॉपचा टायमिंग आहे 12 ते 2 आणि संध्याकाळी 5 ते 8. दुपारी 2 ते 5 बंद राहतं. म्हणजे आमची सर्व्हिस इंडस्ट्री असल्यामुळे आम्ही डेट्स घेतो, त्या देतो आणि त्या चुकवत नाही.
अच्छा. बरोबर. बरोबर.
ही आमची खासियत आहे. त्याच्यामुळे मग आम्ही 2 ते 5 ते आमच्या कामांमध्ये असतो की ह्या डेटला ह्या लोकांचं द्यायचं आहे वगैरे असं करून असतं.
बरोबर. बरोबर. आणि
आणि शनिवार रविवार सध्या आम्ही बंद ठेवतोय, कारण शनिवारी आम्हाला हा वाडाचा प्रकल्प पण असतो, तिकडे कस्टमर चालू असतात, सो मला तिकडेही जावं लागतं.
अच्छा. बरोबर, तिथे जायला लागतं.
तो सॅटर्डे संडे बंद ठेवते.
बरोबर बरोबर.
पण कधी अगदीच लागलं कोणाला गरज वगैरे तर मग मी सॅटर्डेला अपॉइंटमेंट घेऊन वगैरे आम्ही त्यांना डेट्स देतो त्याप्रमाणे.
राईट. बरोबर. Thank you madam, thank you. Thank you.